नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. आपण आहोत अहमदपूर तालुक्यातील हळणी या ठिकाणी. हळणी या ठिकाणी आज जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शेळके सर या ठिकाणी आज सेवानिवृत्त झालेले आहेत. या सेवानिवृत्तीबद्दल हळणी गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला होता. याच निमित्तानं शेळके सरांना असं या ठिकाणी बऱ्याच शिक्षक लोकांनी व गावकऱ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा पण दिलेली आहे. त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आपण सरांकडे जाणार आहोत की सर, मला सांगा की तुम्ही आजपर्यंतची जी जी सेवा केलेली आहे ती सेवा ही किती वर्ष झालेली आहे आणि हळणीचा तुम्हाला अनुभव कशा पद्धतीने आहे?
आत्तापर्यंत माझी सेवा 36 वर्ष 8 महिने 29 दिवस झालेली आहे. हळणी या गावी मी 14 ऑगस्ट 2018पासून <clears throat> grade उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे आणि माझा आता 30 एप्रिल 2024 हा माझा सेवानिवृत्तीचा दिन आहे आणि त्यामुळे मी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. मी हळणी या गावी मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर <clears throat> या ठिकाणी मला बरेचसे अनुभव आले. या बऱ्याचशा अनुभवातून मी माझ्या शाळेचा गुणवत्ता विकास कसा होईल हाच ध्यास माझ्या मनामध्ये ठेवून मी सतत कार्यरत राहिलो. <clears throat> पालकांच्या सतत संपर्कात राहून विद्यार्थ्याला 100% शाळेमध्ये उपस्थित राहण्याविषयी मी आटोकाट प्रयत्न केले. 100% शाळेमध्ये मी मुलं उपस्थित करून ठेवून <clears throat> विद्यार्थ्याला वेगवेगळे उपक्रम दररोज घेण्यात येत होते आणि त्या उपक्रमातून विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता <clears throat> वाढीस लागली आणि त्यानुसार आमच्या अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी गुणवंत म्हणून चमकलेले आहेत आणि शाळेमध्ये <clears throat> विद्यार्थी आमच्या आनंदाने हिरिरीने प्रत्येक उपक्रमामध्ये भाग घेतात. <clears throat> असा मी या हळणी या गावामध्ये माझा शाळेमध्ये माझा दिनक्रम होता. दररोज वेगवेगळे नवीन नवीन उपक्रम परिपाठामधून घेण्यात येत असत. <clears throat> वेगवेगळ्या सहलीचं आयोजन यावर्षी आमच्या शाळेतून औरंगाबाद, वेरूळ, अजिंठा येथे <clears throat> शैक्षणिक सहल आयोजित केली होती. या सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्याला पर्यटनाचा अनुभव आला. वेगवेगळे ऐतिहासिक किल्ले, ऐतिहासिक स्मारके दाखवण्यात आली. त्यामधून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यास मदत झाली.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हळणी गावामध्ये अशा शेळके सरांचा सत्कार हा मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. साधी राहणी, उच्च विचारसरणी असलेला माणूस म्हणजे शेळके सर, असं या ठिकाणी या भाषणामधून बऱ्याच शिक्षकांनी असा उल्लेख केलेला आहे. खरोखरच या ठिकाणी सरांचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. म्हणून या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीनं व शाळेच्या वतीनं या ठिकाणी सत्कार त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. तर मंडळी, असेच ताज्या आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.